हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये सकाळी सकाळी तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज बघा ना किती भारी धुकं पडलंय बाहेर. म्हणजे हे समोरचे दोन तीन झाडं सोडले की त्याच्या समोरचं जे आहे काहीच दिसे दिसत नाही आहे आणि मस्त वाटतंय बरं का. आता सकाळी म्हणजे आज जर का संडे असताना मस्त पटपट जे आहे तयार होऊन बाहेरनं फेरफटका मारून आले असते. मला खरंच धुकं फार आवडतं. बरं चला, पण आता काही पर्याय नाही, मुलांच्या शाळा आहेत, सो टिफिन बनवायचा आहे. सो मुलांसाठी ना आज मी मस्त अशी आलूची चटणी बनवलेली आहे आणि त्यासोबत असणार आहेत पोळ्या
आणि सोबतच असणार आहे मस्त अशी इडली. आता तुम्ही म्हणाल स्नेहा एक दोन दिवसापूर्वी तर इडली बनवली होती तू मुलांच्या टिफिनसाठी. हो, पण आज मी इडली म्हणजे फक्त इडली नाही बनवते आहे, तर आज मी मस्त मिनी इडली बनवणार आहे आणि तीही मस्त फोडणीची. आता बघा बरेच मुले इडली खायला नको म्हणतात ना, तेव्हा तुम्ही मुलांना अशी मिनी इडली छान फोडणी देऊन देऊ शकता, मुलं आवडीने खाऊन घेतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इडलीचं बॅटर कसं बनवते आता मी खूपदा शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत आणि आता दळून आणल्यामुळे तर इतकं सोपी झालं आहे ना ते, म्हणजे आता कधी मला इडली अप्पे करायचा कंटाळाच येणार नाही असं मला तरी वाटतंय. सो इथे छोट्या छोट्या इडल्या बघा इथे मी बनवायला ठेवल्यात. तेवढ्या वेळात आरोहीची आंघोळ वगैरे झाली होती, सो तिला भाजीपोळी जेवायला दिलं आणि सोबत सोबत तिची वेणी इथे मी घालून देते आहे. काही दिवसाआधी किंवा महिन्याआधी म्हणू शकता हे सर्वात हेक्टिक काम वाटायचं मला, पण आता हे ना मी आरोहीच्या केसांसाठी स्पेशली जे लिओनचं हेअर सिरम येतं ना ते यूज करते आहे आणि त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहेत. म्हणजे बिलकुल गुंतत नाहीत आरोहीचे केस, नाहीतर या वेळेवर आमची अशी आरडाओरड चाललेली असायची ना, पण आज तुम्ही बघताय आरोही मस्त निवांत जेवते आहे आणि मी निवांत जे आहे तिचे केस बनवते आहे. एकही गुंत होत नाही माहीत आहे का. ओल्या केसांना आपण लिवॉन सिरम लावलं ना तर केस मस्त सिल्की आणि खूप सॉफ्ट बनतात. नाहीतर कर्ली केसांचा प्रॉब्लेम तुम्हाला माहीत आहे, कर्ली केस म्हणजे खूप अनहायड्रेटेड असतात खूप, त्यामुळे खूप जास्त ते गुंततातही आणि ओढल्या बिडल्या गेले की मग मुलं तुम्हाला माहीत आहे की ते गोंधळ घालतात. आणि thank to म्हणजे ते लिओनचं हेअर सिरम, त्यामुळे आमच्या दोघी मायलेकींची सकाळी सकाळी होणारी जी ढिशम ढिशम होती ना ती बऱ्यापैकी आता बंद झालेली आहे.
आणि तोपर्यंत माझ्या मिनी इडल्या पण इथे बनून तयार आहेत. आणि चला आता मस्त फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी फार काही नाही लागणार आहे. सरळ आपलं तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी जिरं तडतडलं, त्यामध्ये जरा हिंग घातला आणि थोडेसे ना आपले उडदाचे हे पण घातलेत बरं का डाळ, आणि सोबत खूप सारं जे आहे हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि
म्हणजे माझं तर खरं सांगते, गोड निंबाशिवाय पानच हलत नाही, तेही घातलं, खूप मस्त फ्लेवर येतो त्याने. त्यानंतर इडली घालून थोडंसं मीठ घातलं आणि छान पाच एक मिनटं इडल्या ना अशा त्यामध्ये परतून घेतल्यात. इतक्या छान बनतात ना ह्या इडल्या. आधी तर मी शिळ्या इडल्या उरल्या ना तर त्यापासनं बनवायची, पण आत्ता तर नाही. आता मी स्पेशली इडल्या बनवते, त्या फ्राय करते आणि आम्ही सर्वजण मस्त आवडीने खातो.
बघा आमच्याकडे असं गरज असली की बघा देवाची आठवण येते, रोज नाही दर्शन करून जात हो ना. बरं काय आहे तुझं सांग आज?
काय?
आरूची आज क्रिकेटची कॉम्पिटिशन आहे, so Aaru is little bit nervous आहे.
नाही.
नाही आहे. आजकालचे मुलं खूप कॉन्फिडंट असतात, नर्वस वगैरे काही नाही हो ना. पण तरी आमच्या सर्वांकडनं व्हेरी गुड लक. <laughs> आणि तुम्ही पण माझ्या आरूला गुड लक करा. आज आरूची डिव्हिजन लेवलची क्रिकेट क्रिकेटची मॅच आहे, पण बिचारीला जर असा खोकला झालेला आहे.
ऑल the best ball.
डबल खाली गेली.
आलं आलं.
आलती का डबल खाली गेली. चला, सव्वा सात झाले का आरू?
क्या खाय तूने?
साखर.
दर्शन घेतलं का?
पैसे घेतले का? हा, इथून बस.
इथूनच घेतो.
चला, चप्पल नाही घालून तशी तसं घालणार. अरे, टोपी खाली घेऊन गेलो, टोपी खाली घेऊन गेलो. त्याला विचार एकदा घेते का? आरू, विचार एकदा.
जातो कर बाळा.
नाही म्हणतेस ना, राहू दे.
नाही म्हणते.
राहू दे, जा.
नाही ना. नाही ना.
जाना बाबा, जाना बाबा, जाना बाबा, जाना बाबा. <laughs>
नाही ना.
काय होतंय तुला सांग, काय होतंय? हम्म? सर्दी पण नाही, ताप पण नाही, काहीच नाही. थोडा थोडा कफ आहे हो ना, खोकला आहे.
आरोही आज फार लवकर गेली कारण तिला बाहेरगावी जायचं होतं आणि पिहूला बरंच नव्हतं, सो पिहू शाळेत काही आज गेला नाही. सो चला आता मला करायचं आहे ब्रेकफास्ट. आणि इडली खरंच इतकी यम बनली होती ना, खूप मस्त लागते ही इडली, अशी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि चला आता म्हणजे ही जी इडली मी खाते ही पिहूच्या टिफिनसाठी मी फ्राय केलेली होती ती होती. सो ती मी फस्त केली म्हणून आता मला पिहूसाठी इथे इडली वगैरे लावायची आहे. सो तीच मी आता म्हणजे बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि या इडली पात्रामुळे खरंच काम खूप सोपं झालेलं आहे. आधी माझ्याकडे ते ॲल्युमिनियमचं होतं, पण त्याला बघूनच मला ना काही करायची इच्छाच होत नव्हती. पण हे इडली पात्र आलं तेव्हापासून कितीतरीदा मी इडली बनवलेली आहे. आणि हो, यामध्ये फक्त इडलीच नाही तर स्टीमिंगसाठी सुद्धा एक प्लेट आहे, ढोकळा बनवण्यासाठी दोन प्लेट्स आहेत, तशाच इडलीच्या तर दोन प्लेट्स आहेतच आहेत. म्हणजे हे थ्री इन वन आहे. पण याचा उपयोग मी आणखी चौथ्या कामासाठीही केलेला आहे बरं का. बघा, गणपती जेवण होतं माझ्याकडे तेव्हा मी या स्टीमरचा उपयोग न ॲज अ कढई म्हणूनही केला होता. मला ना जरा जास्त क्वांटिटीमध्ये मसाले भात करायचा होता तेव्हा हीच कढई माझ्या उपयोगाला आली, कारण या साईजची कोणतीच कढई किंवा गंज माझ्याकडे तेव्हा अवेलेबल नव्हता. बरं चला आता इथे इडली मी लावून देते. आणि इकडे पिहूचे तर बघा तुम्ही काय कारनामे चाललेत.
हे बघा, पिहूला बरं नाही आहे म्हणून पिहू स्कूलमध्ये नाही गेला आणि रिकामी कामं बघा त्याची. तुला बरं नाही ना, झोपून राहायचं ना मग. काय बनवत आहे तू?
कलर.
अच्छा, पुन्हा एक स्केच पेन खराब केला हो ना. कशाला रिकामी कामं करतो, कशाला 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 रिकामी कामं करतो, कशाला. चल झोप.
फेकू याला.
आज पिहूला टी व्ही पण पाहायला नाही मिळणार, खेळायलाही जायला नाही मिळणार, काहीच नाही. आपण बघा मुलांना हग करून, किस करून त्यांना थोडं बरं वगैरे नसलं की टचकन आपल्या डोळ्यात पाणी वगैरे आणून जे आहे आपलं प्रेम वक व्यक्त करत असतो. पण बापाचं प्रेम बघा ना इथे, म्हणजे आरोही जाऊन आता फक्त एक ते दीड तास झाला आणि तिला बरं नाही म्हणून लगेच आरोहीच्या पप्पांनी ब्रेकफास्ट केला आणि आंघोळ वगैरे करून तयार की काय माझी मुलगी इतक्या लांब गेली त्यातही तिला बरं नाही आणि त्यामुळे मग ती जेवण वगैरे नाही करणार, तिला जास्तीचा त्रास वगैरे झाला तर असे भरपूर कारणं देत जे आहेत. आता हेही निघालेत मलकापूरला जायला, तेही टू व्हीलरने. कधी कधी बघा ना आपल्या छोट्या छोट्या चुका आपल्याला किती भारी पडतात. आज सकाळपासून पिहू म्हणत होता बरं का त्याला बरं नाही बरं नाही बरं नाही, तरीसुद्धा माझाच असा हट्ट होता, म्हणजे त्याला ना फक्त खोकला होता आणि मला असं वाटलं की उठल्या उठल्या बघा बऱ्याचदा खोकला येतो आणि त्यानंतर म्हणजे तो येत नाही. सो मला असं वाटलं याला उठल्या उठल्या खोकला कफ असेल, थोड्या वेळानं बरं वाटेल म्हणून त्याला जबरदस्तीने मी अंघोळ वगैरे करायला लावली. त्याने अंघोळ केली, ड्रेस म्हणजे वेअर केला आणि तो जायला निघाला. तेव्हा त्याला आणखी म्हणजे त्याचा कफ असा दाटून आला आणि तो कसं तरीच करायला लागला. सो फायनली आम्ही डिसाईड केलं की ठीक आहे तो जाऊ नको. पण तरी तेव्हा मला असं वाटत होतं का मी जाऊ द्यायला पाहिजे होतं, वाटलं असतं त्याला थोड्या वेळाने बरं. पण बघा आता माझ्या पिहूला ताप पण आला, खोकला पण आधीपेक्षा जास्त वाटतोय आणि सर्दीही झाली. आणि काय
सांगू नाही सांगू नाही केव्हाचा झोपून आहे तो माहिती आहे का, म्हणजे अकरा एक वाजता त्याने फक्त इडली वगैरे खाल्ली आणि तेव्हाच झोपून आहे. त्यामुळे मला ना खरं सांगते आता म्हणजे असं टेन्शन आलं आहे ना, म्हणजे छोटासा म्हणजे एखादा डिसिजन चुकतो आपला आणि बघा मग मुलांना असं भोगून द्यावं लागतं. त्याने जर सकाळी खरंच म्हणजे त्याची आंघोळ नसती करून दिली ना तर बऱ्यापैकी म्हणजे त्याला बरं वाटलं असतं, ताप वगैरे चढला नसता किंवा सर्दी झाली नसती, असं जे आहे मला वाटतंय. आणि खरंच म्हणजे आपल्याच्यानं आपलं बाळ बिमार पडलं म्हणजे किंवा जास्त त्याला त्रास होतोय, हा सेल्फ गिल्ट खूप खूप भयंकर आहे. आणि मला खरंच खूप या गोष्टीचा त्रास होतो आहे की ठीक आहे सकाळी तो असा बोलत होता मम्मा बरं नाही, तर मी ऐकलं असतं त्याचं, त्याला तसंच झोपू दिलं असतं ना तर त्याला आतापर्यंत तरी बरं वाटलं असतं. आता बघा अकरा वाजताचा तेव्हाचा तो झोपून आहे, आत्ता त्याला मी उठवलं जरा. सो आता औषध वगैरे दिली, पुन्हा तो असा पळून पळून आहे ना, सो त्याला पाहून खरंच खूप <laughs> म्हणजे काय सांगू अगदी रडायला येत आहे मला आता. पिहू ना केव्हाचा झोपून झोपून होता आणि त्याला भयंकर बोर होत आहे. सो मम्मा काही आणि टी व्ही पाहून पाहून किती पाहणार आणि आपणही किती पाहू देणार नाही का. टी व्ही पाहिल्यानं आणखी डोळे दुखून आलेत त्याचे. सो आम्ही ना दोघांनी मिळून मस्त हे बघा एका बॉटलपासनं फ्लॉवर बनवलं आणि तेच आता पिहू पेंट करत आहे. म्हणजे असा काहीतरी आपण मुलांना विरंगुळा दिला ना तर मुलं नक्की टी व्हीपासनं मोबाईलपासनं दूर राहतात. दाखव पिहू तुझं फूल, बघू दे. हा किती सुंदर दिसतंय ना. खूप बोर होत आहे बाळा तुला. आपण खेळायचं का काही? You know खेळतो का? अरे मागून नको देऊ ना, वेस्ट होतो विनाकारण, दिसत नाही मागचं.
नाही, असं असं असं
पिहूलाही माझ्यासारखं कलर सोबत खेळायला फार आवडतं. जसं मी हा डी आय वाय बनवायला घेतला ना, पिहू लगेच माझ्याजवळ येऊन बसला.
झालं झालं.
त्याला बघू दे. आणि त्याचं चाललेलं काम मीच करतो. ती बॉटल कटही त्यालाच करायची होती, म्हणून जे आहे काही शूट वगैरे मला त्या गोंधळात काही करणं झालंच नाही. बघा सिम्पलशी ही औषधीची बॉटल होती, ती फुलांच्या आकारात मी कट केली आणि बॅक साईडला जे आहे त्याला फक्त ताराच्या मदतीने काळी जी आहे अटॅच केली. आणि हेच इथे मी तुम्हाला सांगत होती, पण गाड्यांचा आवाज इतका येत होता त्यामुळे मला इथे व्हॉइस ओव्हर करावं लागतंय. छान, खूप सुंदर
झाला कलर मम्मा.
बघा हे फ्लॉवर पण आम्ही आज तयार केलं, पिहूने केलं हे फ्लॉवर पेंटिंग पिहूने केलं. घे चल ठेव. किती छान दिसतंय ना फ्लॉवर. आणि अशा प्रकारचे तीन चार फ्लॉवर जे आहेत मी माझ्या गार्डनमध्ये जे आहेत म्हणजे बनवून सजवलेले आहेत. बाहेर मागे दिसतंय ना तुम्हाला रेड कलरचं फ्लॉवर, ते मी बिसलेरीच्या बॉटलपासनं बनवलेलं आहे, त्यामुळे ते एवढं मोठं आहे. त्यानंतर आणखी येलो कलरचं एक फ्लॉवर आहे. असे ना चार पाच फ्लॉवर वेगवेगळ्या ठिकाणी मी डेकोर करून ठेवलेले आहेत, त्यामुळे गार्डन ना आणखी सुंदर दिसतं. ॲक्च्युली माझ्या गार्डनमध्ये एकही फ्लॉवरिंग प्लांट नाही ना, म्हणजे या गार्डनमध्ये तरी.
त्यामुळे मग त्या ओरिजिनल फ्लॉवर्सला पर्याय म्हणून मी हे प्लास्टिकचे फ्लॉवर डेकोरेट करून ठेवलेले आहेत. आणि गार्डन बघा काय मस्त दिसतंय ना, इतकं सुंदर. आणि मला होम टूर द्यायचा होता, त्यामुळे मी बऱ्यापैकी क्लिनिंगही केलेली आहे, त्यामुळे तर ते आणखीनच सुंदर दिसतंय.
आज पिहू घरी असल्यामुळे आज सर्व कामं साईडला ठेवली आणि माझी पहिली प्रायोरिटी तो पिहू होता. त्याच्यासोबत भरपूर वेळ घालवला, त्याच्यासोबत गप्पा गोष्टी खेळले पण, त्याला झोपू घातलं आणि आम्ही दोघांनी मिळून ते फूल पण बनवलं ना, जे तुम्हाला आत्ताच दाखवलं. आता मागे फार ऊन येते त्यामुळे दिसत नाही आहे ते. सो आता तो जरा खेळायला गेला, मी त्याला नकोच म्हणत होती पण त्याचं चाललेलं मम्मा थोड्या वेळ तरी जाऊ दे, आणि मग म्हटलं ठीक आहे, बाहेर ऊन आहे तर त्याला कसं जरा फ्रेश वाटेल उन्हामध्ये वगैरे गेलं तर, म्हणून तो आता बाहेर गेला. आणि आता आहे माझ्याकडे वेळ. सो आणि हो, भरपूर दिवसापासून तुमच्या कमेंट्स येत होत्या, आता एक गार्डनचा टूर दे, जवळून दाखव प्लांट्स आणि प्लांटर्स वगैरे वगैरे. सो ते सर्व व्हिडिओ मी जो आहे आता रेकॉर्ड केला. पिहू झोपला होता तर म्हटलं तेवढं काम तरी आपण करून घेऊयात. प्रत्येक प्लांट अगदी त्याच्या नावासहित मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणजे तुम्हाला गार्डनिंग सुरू करायची असेल तर तुम्ही कोणत्या प्लांटपासून स्टार्ट करू शकता यापासून तर प्लांटर, माझे छोटे मोठे डी आय वाय सर्व सर्व त्यामध्ये शेअर केलेलं आहे. सो नक्की बघाल आणि बहुतेक या व्हिडिओच्या आधीही मी तो अपलोड करू शकते किंवा नंतरही अपलोड करू शकते. सो ते एक काम केलं आणि आत्ता पिहू गेलेला आहे खेळायला. सो म्हटलं आता वेळ आहे माझ्याकडे, सो काही चटण्या वगैरे मन मला बनवून घ्यायच्या आहेत. आता बघा हिवाळा आहे, हिवाळ्यात भरपूर भूक लागते आपल्याला. सो प्रत्येक वेळेस आपण भाजीपोळी नाही खाऊ शकत किंवा मग अट्रम चट्रम काही खाल्लं की मग ॲसिडिटी होणं, गॅस होणं किंवा मग वजन वाढणं वगैरे ह्या सर्व प्रॉब्लेम्स होत असतात. म्हणून म्हटलं काहीतरी मस्त अशा चटण्या करून ठेवूयात, म्हणजे दुपारी काही खावंसंही वाटलं तर ट्रम पटरम काही न खाता सायंकाळी थोडीफार भूक लागली तर आपण एखाद्या चपातीला मस्त ती चटणी वगैरे लावून खाऊ शकतो किंवा मग जेवतानाही तोंडी लावायला खिचडीसोबत वगैरे ती चटण्या खूप छान लागतात. सो ते मला आता बनवायचं आहे. सो आता पिहू गेला, आता पटपट तेवढं काम तरी आटपून घेते. सो काही दिवसापूर्वी बघा मी अकोल्याला गेले होते आणि जाताना आमच्याकडे वेळ होता भरपूर, पिहूची स्कूल सुटायला वेळ होता आणि आम्ही जरा लवकर गेलो होतो. सो टाइमपास म्हणून फक्त आम्ही झी बाजारमध्ये गेलो होतो आणि तिथनं ना हे जवस आणि हे कराड वगैरे जे आहे आम्ही घेऊन आलो होतो. सो तुमच्याकडे याला काय म्हणतात मला सांगाल बघा. हे असं काहीसं आहे, आपलं सूर्यफुलाच्या बिया कशा असतात ना मोठ्या, तसं हे छोटं छोटं आहे. सो याची जी आहे मी चटणी बनवणार आहे, कशी बनवायची किंवा यापासून काय काय फायदे वगैरे होतात ते बनवता बनवता तुमच्यासोबत शेअर करते.
जवस तर आपण नेहमीच पाहतो, पण कराड बहुतेक लोकांकडे म्हणजे बघायला मिळत नाही. सो बघा काहीसं असं असतं हे कराड. आता हे सर्व जे पदार्थ आहेत म्हणजे कराड जसं काय जवस वगैरे जे आहे आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत अगदी लो फ्लेमवर आणि मस्त खरपूस भाजल्या जातात आणि असे फुटतात. ते फुटायला लागले की आपण गॅस बंद करायचा. आणि मी आधी ठरवलं होतं कराडची वेगळी चटणी करते, जवसाची वेगळी, तिळाची वेगळी.
आणि मग होतं काय, ताट वाढताना सतत आवाज द्यावे लागतात, अहो तुम्हाला जवसाची चटणी पाहिजे का तिळाची पाहिजे का कराडची पाहिजे. सो म्हटलं हे प्रॉब्लेमच आपण सॉल्व करू. आणि मी काय केलं इथे जवस जितकं होतं ना तितकंच कराड होतं आणि तितकेच तीळ घेतले आणि तिन्ही मिळून ना एकच चटणी बनवायचं डिसाईड केलं. आता बनवायची पद्धत काय अगदीच सोपी आहे. सर्व व्यवस्थित भाजून घेतलं, त्यासोबत मिरच्या घेतल्या त्याही व्यवस्थित भाजल्या. एक वाटी जवळपास हा लसूण आहे तोही थोडाफार जे आहे भाजून घेतला आणि तो भाजत असतानाच त्यासोबत जिरंही भाजून घेतलं. झाला. तर हे सर्व भाजून झाल्यावर आपल्याला हे सर्व थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आणि वाटतानाही एक गोष्ट सांगते, आधी ना मिरच्या वाटायच्यात, कारण मिरच्या ना वाटायला वेळ लागतो आणि हे बाकीचे जे पदार्थ आहेत ना ते कसं भाजल्यामुळे कुरकुरीत झालेले ते लगेच वाटल्या जातात आणि मग अशा वेळेस ना चटणी अगदी बारीक होऊन जाते आणि मग काही ती इतकी छान लागत नाही. पण ती जर जरा दा जाडसर दळलेली असली ना, वाटलेली असली ना की इतकी छान लागते तिची चव आणि तिचा जो क्रंचीनेस वगैरे वगैरे खूप भन्नाट लागते. आणि ही चटणी खरं सांगते इतकी जास्त हेल्दी आहे. आणि आता हिवाळा चाललेला आहे त्यामुळे शरीराला गरम ठेवते, केसांसाठी पण खूप युजफुल आहे कारण यामध्ये भरपूर जवस घातलेला आहे मी. सांधेदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास असेल तोही याने कंट्रोल होतो. आणि तेल वगैरे घातलेलं नाही बघा, कारण तेलाने एक वेगळाच वास येतो, त्यामुळे अशी चटणी बनवून तुम्ही सहा महिनेही आरामात खाऊ शकता. बरं चला आता इथे मी मुखवास पण बनवून घेतलेला आहे. यामध्ये सुद्धा जवस, ओवा, तीळ आणि सोबतच जे आहे जिरंही घातलं, म्हणजे मुखवास ते मुखवासही होईल आणि सोबतच जे आहे आपलं जे जड अन्न असतं तेही इझिली पचते आणि सोबतच फॅट बर्न व्हायला सुद्धा मदत होते, कारण यामध्ये जिरं वगैरे वगैरे आहे म्हणून.
काय झालं काय झालं आरू? चल सरळ बस, चल सीधी बैठ. काय झालं सांग आता? हरली? अगं हरणं किंवा जिंकणं दोनच दोनच गोष्टी होणार असतात ना, एवढं मनाला लावून घेत असते का? आरू आज खेळायला गेलेली सकाळी सात वाजतापासून घरातनं गेली, तर आता सहा वाजलेत, सहा सव्वा सहा आता आरोही आलेली आहे आणि आरोही मॅच हरली. तिला म्हणजे वाईट वाटतंय त्या गोष्टीचं, पण आता
कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार, हे तर चाललेलंच असणार आहे नाही का. पण वाईट या गोष्टीचं जास्त वाटतंय का ती जास्त खेळूही शकलेली नाही. कारण सांगते, रात्रभर आरोही जागी होती, तिला इतका खोकला, झोपेत खूप जास्त खोकला येत होता, त्यामुळे ती झोपू शकत नव्हती. ती जागी, तिच्यामुळे मी जागी. पण तरी सकाळी ती भरपूर एक्सायटेड होती, मस्त गेली खेळायला. पण तिला पुन्हा तो प्रवास. आणि मॅच कुठे होती ग?
मलकापूर.
मलकापूर, जे नांदुराच्या पुढे आहे बघा, तिथे भुसावळच्या जवळपास. सो तिथे मॅच होती. सो तो क्रुझरने गेली, तिला तो प्रवास सहन झाला नाही. पुन्हा रात्रभराची झोप त्या आणि सोबत सर्दी खोकला भरपूर होता तिला. पिचवर खेळायला गेली म्हणते आणि खेळूच शकली नाही. एक दोन बॉल खेळली आणि तिला चक्कर आले, सो रिटर्न यावं लागलं. म्हणून मॅडम एवढे दुःखी आहेत. हसा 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 हसा, काही होत नाही, काही होत नाही, हसा हसा. पुढची मॅच खेळू आपण, पुढची मॅच जिंकू, हो की नाही?
ओके.
बरं चला आता आम्ही दोघी मायले की आज
मला सर देतील का उद्या मला चान्स पाहायला?
देतात देतात सर, का नाही चान्स देतील, तुला बरं नव्हतं.
त्याबद्दल खेळू येते.
हम्म देतील देतील, खेळता येईल तुला. पुढची मॅच मस्त खेळायची. आणि आता तुला कळलं ना हेल्थकडे किती लक्ष द्यावं लागते. हम्म काय नाही होत मम्मा, थोडासाच ताप आहे, काय नाही होत मम्मा, थोडासाच खोकला आहे. रात्रभर जागवलं माहितीये का आरोहीने मला. बरं चला आता आम्ही दोघी मायले की आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवतो आणि तुम्हाला उद्या भेटतो अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय बाय तर कर, बाय तर कर विथ स्माईल. बाय.